नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज कोणत्या अशा पाच वनस्पती आहेत की त्या लक्ष्मीवर्धक आहेत, त्याने आपल्या दारात जर त्या वनस्पती असतील तर माता लक्ष्मीचा सदैव वास आपल्या घरात असतो. अशा कोणत्या आहेत, चला तर आपण त्या जाणून घेऊया. त्या आहेत पांढरी भुईरंगणी, पांढरी रुई, पांढरी कनेर, पांढरी शेवंती आणि पांढरी जास्वंद. या पाच लक्ष्मीवर्धक वनस्पती आपल्या घराजवळ लावाव्या व त्यांना नीट वाढवावे व जोपासावे. तर पहिली आहे पांढरी रुई. बघा, पांढरी रुई ही या वनस्पतीत श्वेत मांदार असंही म्हणतात. या वनस्पतीला लक्ष्मीचा वास असतो. बघा, पांढरी रुई आपल्या दारात असते, कधी कधी आपल्या शेतावरती पण आलेली असते, तर हिच्या ते लक्ष्मीचा वास असतो, खूप शुभ मानली जाते ती. दुसरे आहे पांढरी कनेर. ही वनस्पती लक्ष्मीकारक असून तिच्या ठाई लक्ष्मीचा वास असतो. ही वनस्पती घराजवळ असणे म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचाच वास असतो. तिसरे आहे पांढरी शेवंती. ही वनस्पती देवींचे प्रतीक असल्याने देवींचा निवास असलेली ही वनस्पती घराजवळ असणे प्रत्येक कार्यात तुम्हाला फळ देत असते, प्रत्येक कार्यासाठी ही शुभ असते. त्याच्यामुळे बघा, तुमच्याकडे जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही नर्सरीतून ही पांढरी शेवंती आणून तुम्ही लावू शकता. चौथी आहे पांढरी भुईरंगणी. ही वनस्पतीमध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे ही वनस्पती घराजवळ असू द्यावी. पाचवी आहे पांढरी जास्वंदी. ज्याप्रमाणे लाल जास्वंद गणेशांना प्रिय आहे, त्याचप्रमाणे पांढरी जास्वंद लक्ष्मीप्रिय आहे. बघा, पांढरी जास्वंद आहे ती लक्ष्मीला प्रिय असते आणि लाल जास्वंद गणपती बाप्पांना प्रिय असते. जर तुम्ही या वनस्पती जर तुमच्या घराजवळ लावल्या तर खूप शुभ मानलं जाईल, लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहील, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा खूप उपयोग होईल. बघा, आता ह्यांना काही फार काही जागा लागत नाही, तुम्ही कुंडीतसुद्धा लावू शकता. जास्वंद तसेच शेवंती, पांढरी भुईरंगणी ह्या तुम्ही कुंडीतसुद्धा लावू शकता. त्यांना काही अशी खूप जागा लागत नाही आणि जरी तुमच्याकडे त्या नसतील तरीसुद्धा तुम्ही जवळच्या नर्सरीतून तुम्ही आणू शकता आणि त्या लावू शकता. बघा, लावल्यानंतरनं इतकं छान असं वातावरण तयार होतं आणि अनुभव घेऊन बघा, तुम्ही लावून बघा तुम्हाला कसा काय त्याचा अनुभव येतोय तो. खूप शुभ मानला जातं, कारण ह्या लक्ष्मीकारक वनस्पती आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ह्या लावा आणि त्याचा फायदा घ्या. बघा, आता पावसाचा दिवस चालू होतील आणि त्या लावल्या ना मग नेमकं आता येऊन जातील त्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.